विषमतेला कुठेच नाते स्थान देतय र, विषमतेला कुठेच नाते स्थान देतय र. भीमाचं संविधान हक्क समान देतय र.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
फक्त निर्धार करण्याची गरज आहे, निर्धार करण्याची गरज आहे. एवढी पोकळी आहे आता आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्यांची वानवा आहे, म्हणजे नेतृत्वाची एवढी वानवा आहे की नेतृत्वच नाही चळवळीला. अशा स्थितीत सगळं तपासा तुम्ही.
जिल्ह्याचं प्रशिक्षण जुलै महिन्यामध्ये करता येते, काही अडचण नाही ना सर? इथेच इथेच ते मीटिंग झालं तर बरं होईल. सहा तारखेची मीटिंग इथे डिक्लेअर करा ना, इथे होईल म्हणून. वेळ सांगा. सहा तारखेची वेळ सांगा.
सहाचा रविवार आहे,
रविवारच आहे सहा तारखेला. हा? ते कसं सहाचा तुम्ही ठरवा. कसं करा तिरके सर बोला. काय सहा तारखेची मीटिंग जिल्ह्याची एकत्र, त्यात निर्णय होतील जे काय व्हायचे ते. चालेल सर? करा डिक्लेअर करा. वेळ आहे.
हो, दिनांक सहा तारखेला सहा जुलै याच ठिकाणी एक वाजता पुढील बैठकीचं आयोजन.
ठीक आहे. राजकीय झेंडा घेऊन पुढे आहे भीमराव आंबेडकर. दररोज बाहेर आहे, दररोज. मी सांगतो म्हणून नाही, हे तपासा आणि हे खोटं असेल तर माझ्या तोंडावर थुका. हे तपासा की भीमराव साहेब रोज बाहेर असतात, हे खोटं बोलता बा तुम्ही. कधी मध्य प्रदेशात असतात, कधी हिमाचल प्रदेशात असतात, कधी राजस्थानमध्ये असतात, कधी दिल्लीत असतात, फार कमी महाराष्ट्रात असतात. महाराष्ट्रातल्या तारखा मागितल्या तर साहेब मागल्या वर्षी मला म्हणाले की महाराष्ट्रात मला घालू नका, मला इतर प्रांतात टाका.
देशभर फिरतात आहेत, देशभर भारतीय बौद्ध महासभा वाढवली पाहिजे म्हणून प्रयत्न करतात आहेत. त्यांच्या नेतृत्वात स्वीकारतात आहेत लोक, बहुजन स्वीकारतात आहेत, पण हे माहित नाही आपल्याला आणि इतर कोणी सांगत नाही, बुद्धिभेद करून सांगितलं पाहिजे. आणि त्यांच्या गळी भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांची संस्था मोठी करली पाहिजे, ही इच्छाशक्ती निर्माण केली पाहिजे, त्यांच्या त्यांच्या गळी ते उतरवलं पाहिजे. हे आपलं काम आहे, त्याच्यासाठी आपली पद आहे. तर मुख्य मुद्दा आहे की एकूण आणि त्याची यादी, विषयाची यादी, टाइम टेबल तुम्हाला दिलेलं आहे. हे प्रवचनकाराचे नाव भरण्याचं काम जिल्हा झोपेत आहो असं कुठलंही कारण सांगणार नाही. मी तुमचा मदतगार आहे. फक्त भारतीय बौद्ध महासभा सगळे मिळून आपण मोठी करण्यासाठी झटूया ही सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहे हे सांगा त्यांना, बोला त्यांच्याशी, त्यांच्या त्यांना बोलतं करा. त्यांना भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी म्हणून स्वतःच ओळखतात, ते ओळखत असले तरी आणि ओळखत नाही असं दाखवत असले तरी. हे करायचं आहे आपल्याला. तयार करा, उद्या ते तिथे सबमिट करा, तिथून पावती. सक्रिय सभासद शंभर रुपये, आजीवन सभासद आजीवन सभासद व्हायला सांगितलं, मी फोन करतो, तुम्ही फोन करा, मी लिस्ट टाकतो की हे तुम्ही आजीवन सभासद नाही, तुम्हाला आजीवन सभासद व्हायचं आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मध्ये निघालेच पाहिजे जिल्ह्याचे. केंद्र आणि राज्याची आपल्या दोन्ही जिल्ह्यावर नाराजी आहे, मोठी नाराजी आहे की या ठिकाणी पर्यटन निघत नाही, पर्यटन आपल्या मनाने नाही काढताय, त्यांच्या डायरेक्शन मध्ये, केंद्राच्या राज्याच्या डायरेक्शन मध्ये आपल्याला काढायचे आहे. आता याच्यासाठी पर्यटन विभागाचे उपाध्यक्ष आणि त्यांचे दोन सचिव हे सक्रिय असले पाहिजे. उपाध्यक्षाला आपले सचिव कोण आहे ते माहीत असलं पाहिजे. कोण आहे तुमचे सचिव?
मयंक मुंडे.
दुसरे
डोके, राजीव डोके.
मी सांगतो. नोव्हेंबरमध्ये पूजेच्या कालावधीमध्ये प्लॅन करा, त्याचं पत्रक काढा. त्याच्यामुळे पर्यटन विभागाचे उपाध्यक्ष आहेत ते, आपल्याला चांगला उपाध्यक्ष, कर्तव्यदक्ष उपाध्यक्ष मिळालेला आहे आणि या वर्षी निश्चितपणे या जिल्ह्याचं पर्यटन निघणारच आहे. ओके, नेक्स्ट, बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर, हा अतिशय बर्निंग विषय.
विजयकुमार चौरपगार साहेब राज्य संघटक, विचारपीठावर उपस्थित जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय तिडके सर, महिला शाखेच्या सरचिटणीस विद्याताई,
सभेला उपस्थित सर्वच जिल्ह्याचे सन्माननीय पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, महिला मैत्रीपूर्ण जय भीम. अतिशय अर्जंटमध्ये बोलावलेली सभा आपण सर्व उपस्थित झाला, यावरून लक्षात आलं माझ्या की निश्चितपणे आपल्या सर्वांच्या सहकार्याने भारतीय बौद्ध महासभेला पुढे नेण्याचा निश्चितपणे प्रयत्न या ठिकाणी होताना दिसतोय. खरं म्हणजे मलाही अपेक्षित नव्हतं की आपण इतके लोक उपस्थित राहणार म्हणून, आणि त्यामुळे मी कोणत्याही पत्रकाराला आज मात्र सांगितलं नाही. कारण काय होतं की पत्रकाराला बोलावलं आणि आपण दहा लोक दिसलो तर ती या ठिकाणी उपस्थित झाला. विशेषतः आमच्या महिला मंडळाचा या ठिकाणी विशेष उल्लेख करावा लागेल की वेळे खरं म्हणजे मी रात्रीला आम्ही नांदगावरून काल आलो, रात्रीला दहा वाजता चोरपगार साहेबांना फोन केला मी की सर टाइम जरा चुकीचा वाटतो. आणि तिथे संघटक आदरणीय चोरपगार सर हे त्यांचं त्या ठिकाणी.
हो हो आणतो कागद आणतो.
ते बातमीत येईल हं?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता रमाई या आदर्शांना त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या त्यांनाही विनम्र अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन, आभारी आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक प्रकाश बोरकर सर हे आपला वेळातील वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. सभेला त्यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांनी ही सभा सभेला ते उपस्थित राहिले आणि या सभेचे आपलं त्यांनी नोटीस वगैरे सगळे प्रचार. तथागत भगवान गौतम बुद्ध की जय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा जय भीम.